बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भातील. ज्या ठिकाणी नोंदी मराठा कुणबी नोंदी ह्या सापडल्या आहेत त्या गावामध्ये आता यादी जाहीर होणार आहेत. चोपन्न हजार पैकी तीस हजार ते पस्तीस हजार नोंदी या मराठवाड्यात सापडल्या आहेत. नोंदींनंतर दाखले मिळाले पाहिजे तर त्याचा फायदा होईल. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. नोंदी सापडले आहे हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे यश आहे. एक कोटी चोपन्न लाख कागदपत्रांची आतापर्यंत पाहणी देखील करण्यात आली आहे असं बच्चू कडू यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
अहो तुम्ही लक्षात घ्या, अर्ज किती लोकांनी दिला मागितला, अर्ज कमी केले ना भाऊ, तुम्ही सांगा अर्ज केले पाहिजे ना. त्याच्यासाठी आता लोक अर्ज करत नाही तर आपण गावागावात कॅम्प घेऊन राहिलो.
डाटा सापडला आहे.
त्याच्यासाठी आपण काय करतोय, वंशवाढ शोधासाठी एक वेगळा आपण प्रस्ताव तयार करतोय, वेगळी कमिटी तयार करतो, ते फक्त वंशवाढच शोधत.
ज्यांच्याकडे मराठा नोंद आहे, कुणबी कुणबी नोंद नाहीये, फक्त मराठा नोंद आहे, त्यांच्यासाठी काय आहे?
हा, त्यासाठी आता वेगळा आपण कायदा आणतोय ना.
कारण त्यांची संख्या खूप मोठी आहे.
हा, त्याच्यासाठी कायदा येईल. आता क्युरेटिव्ह पिटिशन आता चोवीस तारखेला आहे, ते झालं का आपण आयोगाच्या मार्फत सगळे अधिक जास्तीचे पुरावे नमुने घेऊ आणि फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन त्यांना ते करू. ज्यांना अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगू बाबा आता तू आता तू अर्ज कर, असं नाही होणार, त्यांना अर्ज करावा लागेल. आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला अठराशे बावन्न लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातले सतराशे अठ्याहत्तर लोकांना जातीचे प्रमाणपत्र. आता हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू का? तुम्ही लईच पक्के दिसता.
परभणी
अठराशे एकोणऐंशी परभणी आपण अठराशे एकोणऐंशी लोकांना सगळ्यांना, नंतर हिंगोली पंचावन्न पंचावन्न लोकांना, एकशे सत्तावीस नांदेड एकशे सत्तावीस लोकांना,
परभणी सर्वांना शंभर टक्के पंचावन्न लोकांना, नांदेड सर्वांना.
बीड सात हजार सहाशे सदुसष्ट आणि अर्ज दिले बीडमध्ये सहा हजार तीनशे सत्याऐंशी आणि लातूर एकशे अठ्ठावन्न आणि नंतर एकशे एकोणीस आणि धाराशिव दोन हजार पाचशे अठ्याहत्तर दोन हजार दोनशे नव्वद आणि एकूण जे नाकारलेले अर्जाची संख्या फक्त एकशे एक्क्याऐंशी आहे. हे एकंदरीत अशी अवस्था आहे. आता आपण काय केलं, ह्या गतिमान व्हासाठी गावागावात लिस्ट लावली, सतरा अठरा गावातच शिबिर घेऊ आपण, म्हणजे शासन आपल्या दारी ही भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार.